आणि आमच्या कायद्यानं.
ऐकलंस म्हातारे? देवाच्या हुकमानं आणि आमच्या तिघांच्या कायद्यानं तुम्हाला इथं 5 मिनिटं बसायला लागल.
मावशी, आम्ही यांच्या मनात मुळीच नाही बसणार बघ. आम्ही आमच्या स्वतःच्या मनात बसू.
कशा पण बसा, स्वतःच्या मनात बसा नाहीतर आणखी कुणाच्या मनात बसा, बसलाच चालेल ना?
बरोबर आहे. नाहीतर हो बरोबर आहे. हे वाकड्या
नको, याला जाऊ दे.
गवळ पेंद्याला जाऊ दे. हा काय झालंय?
अरे मला जरा आज ना काय झालं माहितीये काय? अरे ते बायकांनी वलन बनवली ना, त्याचा चिकटा बसलाय सगळा,
वरण वरणाचा चिट्टा बसला तुझ्या कशावर? हा हा
सगळं घशावर आलंय माझ्या.
नच्यावर म्हणजे तुला लई मोठी नवई ना नोल खायची निकट नोय म्हणून म्हणून त्याला निकट ना.
हा
अरे त्याला खीर खाल्ली ना, ती सगळी खीर आली.
हा काय झालं?
दोन झाले. गवळी बसले ते पाहुणे.
हा नाही आहे.
अरे वाकड्या, इकडे जरा लक्ष दे. नितीन उर्फ मान्या भुवड यांच्याकडून कृष्णासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे ऋषिकेश माने यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि हे वाकड्या, अरे ते शंकरानंदचा नीती आहे का नाही? शंकरानंदचा नित्या
हा काय झालं त्याला?
अरे आपल्या मावशीवर फिदा झालाय.
अरे माझा लक्ष होता नाव
अरे त्याचं म्हणणं आहे की मावशीने एक नाव घ्यावं म्हणून आज हळदी कुंकूला पण आली ती इथं.
ए मेंढ्या सांगते मावशी.
नाव ते नित्याचं नाव घे नका.
हा
चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथांच्या घरी जन्मले राम. राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपयाची घेतली साडी, माहेरी मोडली घडी, नेसले साडी आले सासरी, कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला दरवाजा, दरवाजाला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या तीरी नाव घे पोरी, नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू लाख मोलाचं, बसायला चंदनी पाट, जेवायला चांदीचं ताट, चांदीच्या ताटात मोत्याचा घास, आणि नितीनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ए नागऱ्या तुम्हाला नमजलं नमजलं?
जरा शॉर्टकट मध्ये सांग.
अरे नक्की म्हणजे काय?
मग काय हे काय?
अरे
हा
मेवणीचा नक्की पण नमजलं नसेल.
मग अच्छा फक्त खास मधले तेवढं समजलं.
तेवढं समजलं.
मग खास
धनरमाट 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 धनरमाट.
अरे केवढं मोठं मावशी झाला.
हा मग तुला समजलं?
हे समजलं म्हणजे
हा
माझं त्याच्या गळून गेलं.
याच्यातच वरून जाईल कारण तुझ्या केसच नाही वरती डोक्यावर.
राहिलं कुठे?
अरे मावशी त्या नित्यासाठी नाव घेतला, मी मावशीसाठी नाव घेऊ काय?
हा हा घे ना घे.
हा?
हा.
ए मावशी, तुझ्यासाठी एक नाव घेतलं चालेल ना?
हा तुझी मावशी झालाच ना काय
घे घे.
अगं त्यांनी तेव्हा ती पिता झालीस, माझ्यावर झालीस की झालीस.
हा
ए मावशी, काय अगं लिमझिम पडला पाऊस, फुलं आली फांदीला.
कशाला?
रिमझिम पडला पाऊस
हा
हा
आणि फुलं आली फांदीला.
हा, अगं लिमझिम पडला पाऊस, फुलं आली फांदीला, आणि मथुरले तुझं नाव घेता घेता पाय घसरून पडलो आणि मार लागला माझ्या,
मेला पण त्याला. हा
कशाला?
ए बाबा कशाला मार लागलाय?
अरे माझ्या मांडीला मांडीला.
घाबरले ना आम्ही पण.
अरे ऐकून तर मी तुला घेते. अरे माझा त्याच्यात आवाज बसला.
अरे आवाज काय मला नाटक येतात मला बघा.
आम्ही तर ऐकलं तुला कशाला मार लागला यांच्या.
अरे काय झालं माहितीये, जरा जीभ जड आली ना त्याच्यामुळे जरा.
हा जड आली ह्याच्यासाठी ह्याची सवय लागली की काय तुला?
अरे सवय नाही.
हा
नाही
ए कोणी बसले त्या बघून ये.
बस काय बघू नये.
हा मान मावशे त्या मुला नवीन ना नाचलेस ना पण तुला नाचता येत ना?
हो हो. अरे मी त्यांच्या पाऱ्यावर उभी आहे.
आणि आधीच कशाला मी आहे ना नाचावं काय नावाचे बाय बरं नसतंय तमाशा नसतंय. मावशे मला सांग इकडे इकडे नावची
सोमदा हलू नको.
बोल.
तुझी स्त्री केली
काय केली?
ए काय बोलतोय?
छी केलीस तू?
अरे मेल्या,
अरे मेल्या, तुझी कसली?
अरे मी देखले नेवायची बरोबर ना? हा हा म्हणजे हा
ए मावशे तुला कळलं नसेल त्याचं, तो काय म्हणतोय?
काय आहे? ची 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 कसली करतो?
अगं शिशीशी नाही, अगं आता मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आले माहितीये काय?
अगं मथुरले,
हा
हा.
अगं त्याच्यासाठी केवायसी करायला लागते.
नेवायची.
अरे मेल्या, नीट बोल ना.
अगं कसा तो नीट बोलला, तुला सांगितलं ना त्याची एवढीशीच आहे म्हणून.
अगं मावशीला ते अजून समजलं नाही.
चोच.
अरे कसा तो बोलल? अगं तू केवायसी केलीस काय?
हा
हो झाली माझी केवायसी.
अगं तुझी झाली, या पोरीची केलीस काय?
हा मग
नाही झाली त्या पोरींची.
हा मग नाही झाली ना
हा मग ते सांग आता.
तुझ्या नोलगी का ज्ञान कार्ड आहे?
काय आहे?
ज्ञान कार्ड.
अरे हा काय बोलतो?
ए माकड्या,
मथुरले, अगं PAN card, PAN card,
हा ज्ञान कार्ड आहे ना?
मग पॅन कार्ड हाय.
आधार कार्ड आहे?
आधार कार्ड कसला रे card?
आधार कार्ड.
Aadhaar card, Aadhaar card.
हा
अरे मेल्या, आधार कार्ड बोल ना रे.
ए ए गंगो, गुळ आण, गुळ तिथला घसा बसतोय ना, गुळ आण तिथं बघ, ग्लासात ठेवलाय.
अरे मावशी नाही मला मावशी नाही ना. मावशी हा नितीन नाड आहे?
गुळ गुळ तो बघ इथं वरती.
नितीन नाड.
आता हे कसलं नेटिंग कार्ड?
ए बाबा.
Ration card, ration card.
हा रेशन Card.
हा, आणि काय पाहिजे
अजून पाहिजे काय?
नाचपत नव्हतो.
मावशी?
आजबोट.
Photo, photo,
हा
Photo frame, photo frame.
असेल ना गुळ आहे तो रव्याला त्याच्यात.
नाचपत नव्हतो बरोबर आहे ना?
हो हाय. हो.
हा मग इथे मुलगीला नाही येते
दिलास?
नाही.
अन न्यावा तुझ्या मुलगीला नाही नाही.
आता काय करणार?
हा
एवढ्या तुझ्या पोरी चिकण्या आणि देखण्या, त्यांना मेल्याला सहीच येत नाही.
हा
नाही.
अरे माकड्या, त्या पोरीला
अगं येत नाही.
ओके ओके.
तू शिकवशील काय सही करायला?
नाही नाही नको नको मावशी ह आहेत ना?
नको नको. हा
हो हाय.
अरे बस
काय बरं म्हणजे तू हे काढलास, पळवाट काढलीस काहीतरी.
हा हा नाव, हा नाव ते तुझ्या नुलगीचा हात दे नांगता.
ते तुला देऊन काय करू मी?
अगं नावते असा नातून नाही काय
पडलं मधून दे.
नाही येत नाही ना.
हा, हे जरी किती पुढे आलं ना, आता जरी 21वं शतक आलं तरी हे नांगत कलाय सांगत.
हा नाही येत नाही. हा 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 हा
हा.
मला हसायला येतं सोमत बघून.
आता आता नाही न्यायला म्हणतो.
अरे वाकड्या, तर त्याच्यासोबत राहून तू पण तसंच बोलायला लागलाय त्याच्यासोबत राहून.
अरे नाही रे, आता मला सांग. अरे अरे ज्ञान कुठं असतो? ज्ञान आहे आपल्याकडं.
अरे पॅड नाही आपल्याकडे.
मग तेच ना, मग प्यार असा नारायण काय थांबला इथे.
अरे
हा काय
ए, त्या पोरगीला विचार कधी गेली त्या? अरे विचार तिला ओळख
अरे विचार ना,
ए
केवायसी करूनच ये तू.
अगं मावशी हा काय बोंबलतोय? नॉर्मलच नव्हतं.
अरे मेल्या, काय केवायसी करायला जातोस की काय करायला जातोस?
हा नाही नेवाचीच करते.
अरे तू काय बोलला तुला?
मी निवड आहे, निवड आहे तुझं नाव.
बरोबर आहे. अरे केवायसी करायला जाताना दार उघडायला नको, आता बंद दारात जाणार आहे.
नाव ते. हा बरोबर. ए तुझं नाव सांग. बरोबर नाव सांग.
बरोबर आहे तुझं.
अरे वाकड्या, माझं नाव मंजुला बघ.
हा हा
अरे काय पोरगीचं नाव आणि तुझ्या मम्मीचं नाव काय?
हा
काय विचार तिचा?
शकुंतला.
अरे बापरे, मंजुला, शकुंतला.
म्हणजे हिचं नाव मंजुला, आईचं नाव शकुंतला आणि बापसाचं नाव काय? खुलकुला.
संगीता काकी हसते गालातल्या गालात.
लुलकुला लुलकुला
मला
ते गालात गालात.
ए सगळ्या गवळणी बसल्या ते पाहून एकदा.
नाव ते तुला खाली नसावं लागेल.
काय मावशी बसली नाही तू?
मी बसणार नाही.
ना बसेल.
बसून ये मावशीला पण.
नसावंच लागेल.
मी बसणार नाही.
हा नसो नानका बघितलं काय म्हणून नूट गलून शेव.
असे किती दांडके बघितले तुझे.
हा माझा मुगल आहे
काय म्हणते मग?
नीती तरी नानकांना बघत त्याची.
काय दांडका तरी कितीतरी बदला नाही.
बरोबर. नाही नाही निरस्त आपण नाली नाव ते खाली नथ
हा बरोबर आहे, बसून घे चल.
मी बसणार नाही सांगितलं ना तुला.
नसावंच लागल.
मी बसणार नाही.
हा
अरे का लटपटलंस का सगळ्या?
तुला नावतीन रोज दमवला मला.
काय जमवलं? बसली काय?
बस नाही काय.
ए उदामा, सगळ्या गवळणी बसल्या, आता काय करायचं?
हा, आता काय करायचं?
देवाला काय सांगायचं?
काय सांगायचं?
अरे दगडीचा दोल काढलाय आणि टाकल्याच्या तानाला बांधून ठेवलाय.
असं म्हणताय?
हा, चला तर.
मग चला.
पेंद्याच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
जानेवारी उभी राहा ग.
अगं दादा, हा काय जानेवारी महिना आहे काय ग?
चुप चेरडे, मी तुला काय मैत्रीण आलो? मला कोणते पूर्ण ओळख?
कोण आपण?
श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग कसे असतात?
पायी पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा आणि कटेवरी हात घेऊन विटेवर उभे असतात.
राधे, देख तसे पलटावा लागतो.
मग सांगा तर आपला जन्म कोणा?
सांगतोय.